हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी संध्याकाळचा ब्लॉग चालू केला आहे. तर मी आले आहे माझ्या घरी पुण्याला आणि आता तुम्हाला पुण्याचे ब्लॉग बघायला मिळतील.
तर मी आईच्या घरून परत आले तेव्हा मग मी तिकडून आणलेली कपडे, काही प्रवासामधली कपडे, सगळी कपडे मी मशीनमध्ये धुवायला घातली होती. मशीन आहे म्हणून मला खूप आराम आहे, नाहीतर खूप खूप वैताग आला असता कपडे धुण्याचा. मशीनमुळे माझं काम खूप हलकं होतं, तेवढ्या वेळामध्ये मी बाकीचं दुसरं कामसुद्धा करू शकते. तर भरपूर सारी कपडे होती, तेवढी सगळी मशीनला मी लावली होती. आता ती सगळी मी सुकायला घालणार आहे. तर इतकी कपडे होती ना, आता पुढे तुम्हाला दिसेलच की मी कुठे कुठे कशी कशी कपडे सुकायला घातलेले आहेत, कारण जागाच पुरत नव्हती आणि घरामध्ये बाकीचंसुद्धा खूप काम होतं. सगळीकडे नुसती धूळ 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 झाली होती. सगळं क्लीन केलं मी, सगळं धुवून काढलं, फरशा पुसल्या, भांडी वगैरे जेवढी लागत आहेत तेवढी सगळी घासून काढली. म्हणजे खूप काम होतं काल, वैताग आला मला. आणि आता मी हे सगळे कपडे आता सुकायला घालून घेते. त्याच्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाकाची पण वेळ झाली होती, कारण उशीर खूप झाला तर मला ही सगळी कामं आवरेपर्यंत नऊ साडेनऊ झाले होते. तुम्ही अंधार तर पाहू शकताय, कारण हे सगळं साफसफाई करायची म्हटलं की खूप वेळ जातो त्यामध्ये. तर आता कपडे सुकायला घालून घेते आणि तुम्हाला दाखवते किती कपडे होते. तर बघू शकताय तीनही जे ज्या दोऱ्या बांधल्या होत्या ना त्या दोऱ्यांवरती सुद्धा टाकून खाली गॅलरीवरती पण कपडे मी घातलेले आहेत सुकायला. त्याच्यानंतर बेडरूमच्या खिडकीमध्ये सुद्धा मी टाकली होती.
तर आता घरामधली सगळी साफसफाई आवरली, कपडे पण बघितले तुम्ही, खूप कपडे होते, कपडे धुवून टाकले.
इतकी सारी कपडे होती.
मशीन आहे म्हणून मला खूप खूप आराम मिळतो. तर आता मी पनीरची भाजी आज बनवणार आहे आणि चपाती बनवणार आहे. जास्त काही बनवत बसणार नाही आहे. पनीरची भाजी मी कशा प्रकारे बनवते हे तुम्हाला दाखवते, एकदम शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
तर आता काय करते, पीठ मळून घेते पटकन. आणि पनीर तर आणलेलंच आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पनीरचा मसाला पण आणला आहे, कारण घरात दुसरं काही भाजीला नाही आहे. भाजीला उद्या जाऊन किंवा परवा जाऊन घेऊन येईल, कारण भाजीला लागतं त्यामुळे. तर आता सध्या तर पनीरच बनवते. आज संकष्ट चतुर्थी होती.
आज होती संकष्ट चतुर्थी आणि खरं सांगू का माझ्या लक्षातच राहिले नाही. सकाळी आईच्या घरून निघताना मी चपाती भाजी खाल्ली नाश्त्यासाठी आणि खरंच कसलंच लक्षात नाही चतुर्थीचं माझ्या. आणि आत्ता मला पश्चाताप होतोय की माझी चतुर्थी सुटली. मला खूप वाईट वाटतंय चतुर्थी सुटल्यानंतर. पण बघूया आता अंगारक चतुर्थी येईल त्यावेळेस पुन्हा परत धरावी लागेल. आणि चला आता मी पटकन स्वयंपाकाला लागते.
पनीरच्या भाजीचा व्हिडिओ मी खूप वेळा तुम्हाला दाखवला, त्यामुळे आता शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे. हे सवाईचं वाटण आहे आणि हे वाटण वापरून आज मी पहिल्यांदा पनीरची भाजी करते. बघावं म्हटलं कसं कशी भाजी होते. तर तेल टाकले मी कढईमध्ये, त्यामध्ये सवाईचं वाटण टाकलं, नंतर थोडी हळद टाकली, पनीर मसाला टाकला, घरचा थोडा मसाला टाकला, मीठ टाकलं आणि हे सगळं छानपैकी फ्राय करून घेतलं. आणि हे फ्राय झाल्यानंतर मग मी रेडीमेड मसाला आणला होता, पनीर टिक्का मसाला, तर तोसुद्धा मी दुधामध्ये थोडासा कालवून घेतला होता. तोसुद्धा ह्या मसाल्यामध्ये ॲड केला आणि पुन्हा छानपैकी त्याला परतून घेतलं, म्हणजे सगळेच मसाले छान असे परतले जाईल आणि तेल सुटलं जाईल. तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा मसाला परतून घेतला, म्हणजे मसाला छान परतला गेला की भाजी पण छान लागते. आज मी पहिल्यांदा सवाईचं वाटण वापरून, म्हणजे सवाईचं वाटण चिकन मटनला खूप वेळा वापरले पण पनीरच्या भाजीला वापरलं नव्हतं, त्यामुळे आज पहिल्यांदा वापरले. खूप छान आणि टेस्टी भाजी झाली होती. तर आता ह्या चपात्या पण मी आता करून घेते, कारण पनीरच्या भाजीबरोबर भाकरी पण छान लागते, पण परीला चपात्या आवडतात, त्याच्यामुळे मग म्हटलं की चपातीच बनवूया. इतका कंटाळा आला होता तरीसुद्धा चपाती बनवायला घेतली, कारण कामच घरामध्ये खूप होतं, साफसफाईच खूप वेळ गेली माझी. तर आता चपाती पटकन मी लाटून घेते आणि त्याच्यानंतर थोडासा भात पण करायचा आहे. पनीरची भाजी म्हटलं की जिरा राईस थोडासाच असतोच आमच्या घरी, त्यामुळे भात पण लावून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला भाजी झाल्यावर.
तरी कसं झालं आहे सांग. कसं झालं? छान ना?
गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज खूप उशीर झाला मला उठायला. आज दहा वाजलेत उठण्यासाठी. कधीच इतक्या लेट उठत नाही मी. आज खूप उशीर झाला आहे. काल मी गावाकडून आले, म्हणजे माहेरवरून परत मी पुण्याला आले आणि आल्यानंतर घरामध्ये इतका पसारा होता, ते सगळं आवरलायला मला खूप उशीर झाला. त्याच्यामुळे रात्री जेवणाला पण जरा उशीर झाला आणि मग त्यामुळे झोप पण मला कधी लागली पटकन समजलंच नाही आणि उशीर झाला आता उठायला. चला आता मी पटकन उठते, आवरते सगळं, चहा पाणी करावे लागेल, नाश्ता करावा लागेल, त्याच्यानंतर स्वयंपाक, बाकीची काही कामं असतील ती बघावी लागतील आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्याशी.
सकाळचा स्वयंपाक, नाश्ता सगळं झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे दुपारचे दोन. तर आता मी काय करणार आहे, कारण ह्यांना आहे ना कंपनीमधून एक बॉक्स मिळाला होता मिठाईचा. मिठाईचा म्हणजे ड्रायफ्रूट्सचा ब्लॉ बॉक्स मिळालेला. त्याच्यामध्ये ना कंटेनर आहे छोटे छोटे काचेचे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. आणि तो बॉक्स ना खूप अडचण करतो आहे फ्रीजवरती, म्हटलं त्यामधल्या सगळ्या भरण्या काढून घ्याव्या आणि तो बॉक्स परीला खेळायला तरी द्यावा, नाही तर मग फेकून द्यावा. दाखवते मी तुम्हाला त्यांना कसं ड्रायफ्रूट्स मिळालं होतं, खूप छान मिळालं होतं. त्याचं पॅकेजिंग तर खूप सुंदर होतं. दिवाळीच्या टायमाला मी जास्त काय व्हिडिओ त्याचा घेतला नाही, लक्षात राहिला नाही म्हणून, पण मी आत्ता दाखवते तुम्हाला.
तर ह्यांना हा बॉक्स कंपनीमधून मिळाला होता. ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आहेत आणि आता हा बॉक्स मला रिकामा करायचा आहे, कारण ह्या बॉक्समध्ये काय ठेवावं काही समजा नाही. तर बघते आता, दाखवते तुम्हाला काय काय मिळालं होतं. तर बघू शकताय अशा प्रकारे त्यांना कंपनीमधून ड्रायफ्रूट्स वगैरे, चॉकलेट्स, पुन्हा मग हनी वगैरे सगळं मिळालं होतं. आणि एक छोटीशी ना ग्लासमध्ये हे पण मिळालेलं, काय बोलतात ह्याला, हां आत्ता लक्षात आलं नाही, हे कॅन्डल पण मिळालं होतं. कॅन्डल पण खूप सुंदर आहे, हे बघू शकता. अजून तर मी ओपन पण नाही केलेलं हे, खूप छान आहे कॅन्डल. हे अशा प्रकारे आहे, एक काचेचा ग्लास आहे आणि त्यामध्ये कॅन्डल आहे, खूप सुंदर आहे. हे पण बाहेर काढून ठेवू आपण. आणि हे असे छोट्या छोट्या ही हनी कशाची आहे ही, चंकी ऑरेंज मार्मलेड असं काहीतरी आहे ह्याचं नाव. हे एक भेटले, हनी एक भेटले, अशा तीन बॉटल अशा छोट्या छोट्या मिळालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहेत बॉटल्स आणि एवढं भारी वाटते ना बॉटल्स बघून, असं वाटते वापरायला काढूच नाही. पण हे सगळं मला रिकामं करायचं आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स वापरलेत आता आम्ही, खूप वापरले, कारण दिवाळीला मी डीमार्टमधून भरले होते, तेच मी यूज करत होते. हे अजून तसेच आहेत, तुम्ही बघू शकताय. हे जार असे आहेत, म्हणजे कंटेनर असे मिळालेत, मस्त आहेत कंटेनर. ह्याचे फक्त ना हे झाकण थोडे वेगळे पाहिजे होते, कारण हे झाकणचं काय होतं नंतर नंतर गंज चढतो. बॉटल्स खूप छान आहे पण झाकण एवढं बरोबर नाही आहे. तर आता हे सगळं मी ठेवून देणार आहे, हा बॉक्स आता रिकामा करणार आहे. हे असं छोट्या छोट्या पॅकेजिंगमध्ये मनुके, अंजीर, अजून भरपूर काय होतं, काळे मनुके आणि चॉकलेट्स तर खूप छान होत्या. चॉकलेट्स काजू बदामचे चॉकलेट्स होत्या, त्या पण वेगळ्याच होत्या. इकडं अक्रोड आहे आणि इकडं काजू आहे. इथं काजू ठेवलेत आणि इथं अक्रोड आहे. तर आता ह्या सगळ्या बरण्या मी ठेवते काढून बाहेर आणि हा बॉक्स देते परीला खेळायला.
सगळा मी रिकामा केला आणि परीला दिला खेळण्यासाठी. आणि दिवाळीच्या वेळेला मी धनत्रयोदशी दिवशी धने लागतात म्हणून धने घेऊन आलेली आणि मी गावी गेले, त्याच्यामुळे मग मी प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवलं होतं आणि थोडंसं त्याला ना जाळी लागल्यासारखं झालं, त्यामुळे मी बाहेर काढून ठेवले ते. तर हे आता उन्हाला ठेवते. आणि आजच्या पुरता आपला ब्लॉग एवढाच. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मला जेवढं पॉसिबल होते तेवढं मी टाकण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? नवीन कोण असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर उद्या मला केसांना कोरफड पण लावायची आहे, त्याचा पण व्हिडिओ पुन्हा तुम्हाला येणार आहे. ऑलरेडी माझ्या चॅनलवर कोरफडचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक पण देईल, पण उद्याच्याला येणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका.